आपण मोरा धूप बोलतो, 100ला पाव किलो साहेब.
मोरा धूप 100 रुपये पाव किलो,
पाव किलो. आपला हा प्युअर धूप आहे, 150ला पाव किलो, 600 रुपये किलो.
प्युअर धूप.
तुम्ही कोळसा टाकून बघू शकता सुगंध. टाका ना कोळसर बाजूला आपलं दुकान आहे.
इथे टाकू.
हा इथे टाका ना कोळसरला, ते पण दुकान दाखवा आपल्याला.
आणि सलाईन वगैरे चढवू नका. मी तुला सांगायला विसरलो खरं म्हणजे, आणि माझ्या ह्याच्यामध्ये राहिलं, मी पण सांगायला विसरलो. परत तुझा पण फोन नाही आला त्यामुळे मी पण
पाणी दे रे भाऊ.
ठीक आहे. मग काय बोलतोय?
सुगंध आहे, छान आहे. एक आपण सॅम्पल पण चेक केलेला आहे याच्यामध्ये. धुपाला हे आहे. हॅलो मंडळी, नमस्कार. आज आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण गणपतीच्या पूजेला लागणारे आपण अगरबत्ती धूप वगैरे इकडे नल बाजारला आलो आहे. आज किती रेट काय आहे आपण चेक करायला आलो आहे. बघू आता व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवतोच. चला आपण आता जाऊया. हे बघा, चर्नी रोडवरनं आलात की टॅक्सी पकडून आलात की नल बाजार सांगायचं आहे. नल बाजारला हा तुम्हाला गोलदेऊल इथं दिसेल. इथून सरळ आलात की सरळ लेफ्ट मारायचा. इथून लेफ्ट मारलात की सरळ जायचं. इथून पूर्ण अगरबत्ती गणपतीला जे आपल्याला पूजेला लागणारे सामान आहे तेच तुम्हाला इथे दिसणार आहे. हे बघा, इथून राईट आलात की एक गल्ली पहिलीच गल्ली भेटते. इथं सर्व गणपतीचे वगैरे सर्व तुम्हाला सामान वगैरे भेटेल, धूप अगरबत्ती सर्व. हे बघा, बघा सर्व अगरबत्तीचे वगैरे सामान आहे तिकडे. या गल्लीमध्ये तुम्हाला सर्व सामान वगैरे भेटेल, सर्व A to Z सामान भेटेल. हे बघा, सर्व प्लेट वगैरे आपल्याला सामान लागणार आहे, सर्व प्लेट हे ते ग्लास. गणपतीच्या माला वगैरे इकडे सर्व तुम्हाला गणपतीचं सामान वगैरे भेटेल.
ये हमारी दुकान में फिर आइएगा.
20 का एक आएगा बंडल पूरा. हाँ इरफान भाई,
फरसान वगैरे सर्व इकडे, वास वगैरे. होलसेल मार्केट आहे इकडे. हा आपला दुकान आहे, इथे यायचं आहे. बबन धूपवाले भेटतील तुम्हाला इथे.
आपका यही है.
हाँ कोई बता.
बघा, या दुकानाचं नाव आहे ओम साईराम धूप अगरबत्ती व्यापारी बबन धूपवाला.
हा, एक थोडा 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 टाकतो एक. हा. काय भाई?
मला मी विसरलो.
हो, ती मोठी अगरबत्ती काढत होता, एक एक पॅकेट टाका जरा निखिल. धूप किती देऊ? पाव किलो देऊ? किती? 100.
आहे अजून तिथे मी बघितलं.
नाही नाही, तो वयस्कर होत्या.
आणि काय?
जा पुढपर्यंत जा तिकडे.
किती आले? 470.
हो, त्यांच्याच दुकान आहे. पुढपर्यंत गेलास तरी चालेल.
बघ, वरती बघ, बॅनरचं नाव पण आहे, बॅनर पण दाखव.
बॅनरचं नाव पण घे त्याच्यामध्ये जा.
सर्टिफिकेट त्यांचे कोणतरी आहे ओळखीचे, पण ते येणार आहे थोडा लेट. फक्त तुम्ही हे करा की झाले म्हणून आणि तेच काम आहे तेवढं.
दुकानाचं नाव घे बा, फोटो पण मारा त्या दुकानाचा.
बाकी काही माझ्या मते तुम्हाला सर्टिफिकेट द्यायची गरज नाही लागणार. हा नाही, हा हा नाही नाही, तुमचे काय विजिट असेल ना ते सांगा, मग मी त्यांना सांगून टाकतो त्याच्यासाठी.
फोटो पण मार, फोटो मार बॅनर. हे
570, 530, 530,
म्हणजे ह्या मोठ्या अगरबत्तीचं सांगा मला जरा.
500 रुपये द्या बस. बघा, ही मोठी अगरबत्ती आहे.
हां,
ही 60 रुपये, 60 रुपयाला पॅकेट आहे. कोणताही घ्या तुम्ही याच्यामध्ये.
याच्यामध्ये कुठचाही बघा, याच्यामध्ये 60 रुपये पॅकेट आहे, कोणताही घेऊ शकता.
त्याच्यामध्ये बघा, चंदन आहे, पायनॅपल आहे, मस्क मिलन आहे, साम्राणी आहे, कस्तुरी आहे. आपल्याकडे 60 रुपयापासून जरा बेसिक प्राईस स्टार्टिंग होते. आपल्याकडे कमीत कमी मोठ्या अगरबत्त्यामध्ये 130.
ह्याच्यामध्ये किती गाड्या असतात या सर्वांमध्ये?
एकामध्ये 10 काड्या आहेत दादा. सर्वांमध्ये 10 काड्या, तुम्हाला खोलून दाखवू शकतो मी.
हां, हे बघा, याच्यामध्ये हे किती रुपये बोललात तुम्ही आता?
60 रुपये दादा, 60.
60 रुपयामध्ये हे मोठ्या अगरबत्ती भेटतात. 10 कांडे असतात ना?
हो, 10 काड्या.
10 कांडे असतात. याच्यामध्ये पायनॅपल आहे, चंदन आहे,
हे बघा, काडी पण बघू शकता दादा.
ब्राह्मणी आणि मुक्समिलन.
आणि मक्स मिलन.
ह्या काड्या आहेत, याच्यामध्ये 10 काड्या आहेत. 60 रुपयामध्ये तुम्हाला भेटू शकतात.
हो, आता तुम्हाला दुसरं दाखवतो दादा.
दुसरं दाखवा.
हे रेट्रो ट्राय होते, ट्राय. हे बघा दादा, ही 120 रुपयाला आहे दोन काडी. हां, 10 रुपये 10.
120ला. हे 120 रुपयाला. ह्याच्यामध्ये रेड वायलेट आहे, ब्लू विस्टर, 120 रुपयामध्ये. हे सर्व 120 रुपयामध्ये ना?
120, 120 दादा.
120मध्ये आहे. पिंक ह्याच्यामध्ये किती गाड्या आहेत?
त्याच्यामध्ये दादा आहे तर 5 काडी आहे ना. पिंक आहे बघा, तुम्हाला नाव सांगतो.
5 काड्या आहेत. हे किती तास तरी जाऊ शकते त्याच्यावरती?
पिंक ग्लिटर आहे, ब्ल्यू ट्विस्टर आहे. हे दादा 5.5 तास पेटते एक काडी.
ही ह्या 120 रुपयामध्ये किती गाड्या बोलले तुम्ही?
5 काड्या आहेत, 5.
5 काड्या.
ते बघा, ही एका ट्रायो अगरबत्ती बोलतात कलरमध्ये.
हां
एकामध्ये 3 फ्रॅगमेंट्स आहे, 1, 2 आणि 3.
हां
ही 120 रुपयाला आहे.
हां हां.
10 काड्या आहेत त्याच्यात पण. ते बघा, हे तुम्हाला 100वाल्या अगरबत्ती दाखवतात, 100 रुपयाला आहे.
हे 100 रुपयाला आहे.
नाही, ही 120ला आहे साहेब.
याच्यामध्ये 120ला.
ही 100वाल्यामध्ये दुसऱ्या व्हरायटीमध्ये आहे. 60 रुपयापासून आपल्याकडे लांब काडी स्टार्ट होते.
अच्छा, ही 100 रुपयाला ना?
हो, 100.
ही किती, 1 तास, 2 तास, किती?
3.5 तास जातो, 3.5 तास.
3.5 तास ह्याच्यावरती जाऊ शकतात. 100 रुपयाला ही अगरबत्ती आहे.
ठीक आहे बेटा, इथे
ह्याच्यामध्ये आपले फ्लेवर आहेत. हे बघा, ब्लू, पाईनएपल आहे.
बरेचसे वेगळे वेगळे फ्लेवर आहे, तुम्ही बघू शकता.
वेगवेगळे फ्लेवर आहे त्याच्यामध्ये.
मस्त आहे.
आता मला धुपामध्ये सांगा जरा कसं काय.
धुपामध्ये तुम्हाला व्हेरायटी दाखवतो मी. बघा दादा, हा बारीक धूप आहे, हा 50 रुपयाला पाव किलो आहे.
हा 50 रुपये पाव किलो बारीक धूप आहे.
हा बघा, हा रोमी धूप आहे, हा 70ला पाव किलो आहे.
बघा, रोमी आहे, 50 रुपये पाव किलो.
हा रोमी आहे, हा 50ला पाव किलो पकडा तुम्ही चला. हा बघा, हा खडू धूप बोलतो आपण याला, हा 50 रुपयाला पाव किलो आहे.
खडू हा पण 50 रुपये आहे.
हा आपला मोरा धूप आहे, 100ला पाव किलो आहे. आपण मोरा धूप बोलतो, 100ला पाव किलो साहेब,
मोरा धूप 100 रुपये पाव किलो.
पाव किलो. आपला हा प्युअर धूप आहे, हा 150ला पाव किलो, 600 रुपये किलो.
प्युअर धूप
तुम्ही एक कोळसावर टाकून बघू शकता सुगंध. टाका ना कोळसावर, बाजूला आपलं दुकान आहे.
इथे टाकू.
हा इथे टाका ना कोळसावर, ते पण दुकान दाखवा आपल्याला.
आणि सलाईन वगैरे चढवू नका. आणि मी तुला सांगायला विसरलो खरं म्हणजे, आणि माझ्या ह्याच्यामध्ये राहिलं आणि मी पण सांगायला विसरलो.
बघा,
परत तुझा पण फोन नाही आला त्यामुळे मी पण
पाणी दे रे भाऊ.
चालेल, ठीक आहे. मग काय बोलतो?
सुगंध आहे, छान आहे. एक आपण सॅम्पल पण चेक केलेला आहे याच्यामध्ये. धुपाला हे आहे, छान आहे. नाही, छान आहे याच्यामध्ये, छान आहे.
आता आपल्याकडे नाही क्वालिटी दादा ती प्युअर आहे, त्याला कापराची गरज नाही लागत, त्याच्यात कापूर भेटतो दादा.
हां,
तुम्ही बघू शकता इथे सर्व ब्रँडेड अगरबत्त्या लावल्या असते ब्रँडच्या दादा.
ब्रँडची जरा मला वरच्यावर रेट सांगाल काय?
वरच्यावर दादा ही बघा, ही वैष्णवी फ्लोर आहे, 50 ग्राम आहे, ही तुम्हाला पडेल 170 रुपयाला.
हां हां
त्याच्यानंतर बघा ही म्हैसूर कस्तुरी आहे दादा, ही 80 रुपयाला 50 ग्राम आहे.
हां हां,
आपल्याकडे दादा क्वालिटी घेणे आणि ब्रँड घेण्याप्रमाणे क्वालिटी स्टार्ट होते दादा. कमीत ते कमीत क्वालिटीचं पण आहे, जास्त आणि चांगल्याला चांगली क्वालिटी पण ठेवतो दादा आपण.
बरोबर. हां,
क्वालिटीमध्ये आपण A1 quality आहे. तेलाच्या बाटल्या आहेत दादा, बघा ही 100 रुपयाला आहे दादा, 1 लिटर, 1 लिटर, 1 लिटर दादा.
तेलाच्या बॉटलची प्राईस काय? किती लिटर आहे ती? 1 लिटर आहे.
हा कापूरचा,
हां, 100 रुपये तेलाची 1 लिटर बॉटल आहे.
हा बघा दादा, हा कापूरचा पॅकेट आहे.
कापूरची.
हा आत्ता सध्या रिसेंटली 160 रुपये किंमत आहे साहेब याची.
हां,
ह्याचं कसं असतं दादा, आज 160 आहे तर उद्या 200 पण होतात साहेब.
बरोबर.
म्हणजे गणपतीपर्यंत दादा रेट वाढतो होतो तर रेट वाढवलं तर वाढणार, कमी झाले तर कमी करणार दादा आम्ही.
गणपतीपर्यंत रेट वाढणार आहे ना?
कारण काही सांगतो मी, हा आपला भीमसेन कापूर आहे, हा 100 रुपये 50 रुपयाला 50 ग्राम आहे.
हां हां
किलो घेतलं तर कोणी 900 रुपये लावतो दादा.
हां
याच्यात पण कोणी आणखीन जास्त घेतलं तर आपण अजून याच्यामध्ये दादा आपण मशीनवरती पेटवतो.
हां, याच्यामध्ये फरक काय पण मला सांगा.
तुम्ही बघू शकता आपल्याकडे अशी मशीन आहे याच्यावरती पेटवायची, कापूर मशीन बोलतो दादा आपण याला.
अच्छा, हां, अच्छा, ही कापूर मशीन आहे, याच्यावरती आपण पेटवू शकतो, म्हणजे डायरेक्ट लावू शकतो.
हो हो दादा, डायरेक्ट लावू शकतो प्लगवाली ही मशीन आहे.
हां
ही 150 रुपयाला पडते, छोटी 100 रुपयाला आहे.
हां, ही बघा, ही 150 रुपये मशीन आहे.
ही 100वाली आहे दादा, 100वाली आहे.
ही 100 वाली मशीन आहे.
त्याच्यामध्ये बघू शकता आपल्याकडे लाईटवाल्यामध्ये पण आहे. तुम्ही बघू शकता असे वेगळे ठेवले मी इथे लावायचे.
सारखे बरेचसे दिसण्यासारखे व्हेरियंट आहे आपल्याकडे, ते बघू शकता तुम्ही.
हां, बरोबर. हां.
इथे लावलेले जरा ही लाईटवाली मशीन आहे सर्व. बरेचसे आपल्याकडे प्रकार आहे, जसे अगरबत्ती स्टँड झाले, भीमसेन कापूर आहे, हे आपलं धूपस्टिकमध्ये पण माझ्याकडे बरेचसे प्रकार आहेत दादा.
मला धूपस्टिकचे एवढे दाखवलेत ना, अजून दुसरे कुठचे प्रकार आहेत तुमच्याकडे?
हो, तुम्हाला धूपवाटी दाखवतो दादा आता मी.
धूपवाटी.
हे बघा, हे 50 रुपये, 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे दादा.
हे बघा, धूपवाटी 50 रुपयाला नाही?
हो दादा, 50.
बघा, एवढा मोठा बॉक्स आहे, 50 रुपये, 12 पीस आहेत.
12 पीस आहे दादा याच्यामध्ये.
धूपवाटी 50 रुपयाला आहे.
हे 3 in 1 का कप देना, नीचे 3 in 1 लिखा हुआ है.
नाव आहे याचं गोवेद नॅचरल सांब्रमी कप्स. हे 50 रुपयाला आहे.
हा नवग्रह आहे आपल्या एकामध्ये 6 फ्लेवर आहे त्या कपामध्ये. तर बघा, रोज, चंदन, चंपा, नॅचरल गुगल लोबान, हे पण 50 रुपयाला आहे.
हे पण धूप हे वाटीच आहे ना, धूपवाटी.
हा वाटी रुपये दादा,
हे बघा, हा दुसरा आहे. हे किती रुपयाला?
50 50 रुपये दादा, 50.
हे पण 50 रुपयाला आहे. बघा, नवग्रह. हे बघा, 50 50 रुपयाला आहे
आपल्याकडे बरीचशी व्हरायटी दादा भेटते कस्टमरला.
कस्टमरला.
हो दादा,
अजून तुमच्याकडे दुसरे कुठचे हे आहे?
ब्रँडमध्ये तर तुम्हाला इथे पण बघू शकता, इथे पण सगळे ब्रँड लावले.
हे ब्रँडमध्ये आहेत ना?
जसे का बघा, आराध्या झाली, प्राऊड ऑफ इंडिया झाली, राधेराज बिहारी आहे, नॅचरल फ्लोरा आहे, ग्रीन फ्लोरा आहे, साई फ्लोरा येते टप्प आहे, त्याच्यानंतर तरंग येते, मिथाली आहे.
हां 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 हां
अशा माझ्या बरेचसे नाव आणि निखिलचं मेन आपल्याकडे ब्रँडेड कंपनीचा माल भेटतो.
हां.
क्वालिटी एकदम एवन भेटते दादा.
अच्छा, एखाद्याला होलसेलमध्ये विकायचं असेल तर?
बघा दादा, आपला होलसेलचा पण आहे आणि रिटेलचा पण आहे. होलसेलमध्ये दादा आपण म्हणजे क्वांटिटी देतो, जसं कोणाला 10 किलो पाहिजे, 15 किलो पाहिजे, कारण का 1 किलोमध्ये तर एवढी मार्जिन भेटत नाही.
हां हां हां,
कारण का अगरबत्त्या 160 रुपये किलो, ते पण पॉवर पॉईंट कंपनीच्या ब्रँडेड अगरबत्त्या येतील दादा.
बरोबर
आपण साध्या अगरबत्त्या ठेवतच नाही,
बरोबर.
तसं आहे. आणि ब्राऊन काडी आपल्याकडे होलसेलमध्ये 350 रुपये किलो चालू होते.
अच्छा, मला हे सांगाल का, हे हे ह्याचंच आहे ना धूप, आपल्या अगरबत्तीच आहे ना हे?
हां हां, अगरबत्ती स्टँड आहे दादा.
हे बघा, हे अगरबत्ती स्टँड आहे. हे किती रुपयाला आहे?
हे दादा 120 रुपये दादा.
120 रुपयाला अगरबत्ती स्टँड आहे. बघा, 120 रुपयाला अगरबत्ती स्टँड आहे. आणि हे घुमटासारखं आहे ते, ते कितीला आहे? 120 रुपयाला. अजून काय पाहिजे? एवढं स्वस्त मिळतं आहे, याच्यापेक्षा स्वस्त नाही भेटणार.
हा बघू शकता, छोटा स्टँड आहे, हा 100 रुपयाला आहे दादा.
हां, हे बघा, घुमटसारखं आहे.
हो, हे धूपवाटी लावायचा स्टँड आहे,
धूपवाटी लावायचं स्टँड आहे म्हणजे. हा किती?
हे 100 रुपयाला दादा.
100 रुपयाला आहे. बघा, हे बघा, पाहिजे तसं तुम्ही यूज करू शकता.
आणि बघा मोठावाला हा 150 रुपयाला आहे साहेब.
याच्यापेक्षा हा मोठा आहे, 150 रुपयाला.
हां,
बघा, थोडा फरक जास्त आहे. 120ला हा, 100 रुपये, हा 120 रुपये. बघा, याच्यामध्ये आपण धूपवाटी लावू शकतो. छान आहे.
अजून काय राहिलं आपल्याकडं? हे गुलाल वगैरेचं काय?
ते नॉर्मल दादा, 10-10ला पॅकेट आहे.
हे 10-10 रुपये पॅकेट आहेत सर्व.
ते कस्टमर येतो दादा आपोआप, एवढं काय हे नाही.
हां, 10-10 रुपये. हे कसलं आहे हो?
हे कोण दूध स्टिक आहे दादा, काळी दूध स्टिक आहे बघा, हे पण दाखवून दादा तुम्हाला.
काडी दुष्टूप आहे,
हे कोण दूध स्टिक आहे दादा, काही कोण आहे दादा आणि हे 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
कपूर धूपकोन.
काळी धूपमध्ये पण 50 रुपये, 50 रुपये दादा, 50.
हा किती रुपये आहे? 50 रुपये.
हो दादा.
हे बघा, हे 50 रुपये कपूर धूपकोन, हे 50 रुपये.
हे बघा आपल्याकडे ही फॉरेस्ट कंपनीची अगरबत्ती आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे 4-5 फ्लेवर आहे. 100 रुपये पॅकेट स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
फॉरेस्ट मार्क किती? 100 रुपये स्टार्ट आहे नाही?
हो दादा, याच्यामध्ये ब्लॅक फॉरेस्ट येते, व्हाईट फॉरेस्ट येते, माऊली येते, कस्तुरी येते, समर्थ येते.
जरा 4 पीस दाखवा ना मला ते आहे ते.
हा दादा, हां,
याच्यामध्ये फ्लेवर बघा, फॉरेस्टमध्ये मार्क्स आहे,
ब्लॅक फॉरेस्ट आहे.
ब्लॅक फॉरेस्ट आहे. हे पण 100 रुपयेच ना?
हो दादा, 100. व्हाईट फॉरेस्ट.
100 रुपयाला.
ही मसाला अगरबत्ती आहे दादा.
हे बघा, हे पण 100 रुपयाला आहे. हे सर्व सेम क्वालिटी एकच, क्वालिटी फ्लेवर वेगळा आहे.
आता बघा, ही आणखीन एक आपल्याकडे मसाला अगरबत्ती आहे. ही निखिलच्या ब्रँडेड कंपनीच्या तुम्ही बघू शकता, लॅव्हेंडर. हे 100 रुपयाला आहे. मैसूर फ्लोरा चापा 100 रुपयाला दादा.
हे पण 100 रुपयाला आहे. हे बघा, निखिल कंपनीचं पण आहे लेव्हेंडर, 100 रुपयाला.
ही 180 ग्राम आहे दादा.
मसाला अगरबत्ती आहे ना?
मसाला अगरबत्ती, याच्यामध्ये एवढे फ्लेवर आहेत, 1 2 3 4 5 6 फ्लेवर आहेत.
हां, निखिल एवढे फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. निखिल आहे, मैसूर
मैसूर फ्लोरा आहे
फ्लोरा आणि हा काय चंपा लिहिलं आहे, चापा.
आणि चापा चंपा.
एवढे फ्लेवर आहेत बघा. आणि अगदी स्वस्त स्वस्त एखाद्याला पाहिजे असेल तर.
स्वस्त स्वस्त आपल्याकडे तुम्हाला जसं की दाखवलं बघा, हा एक पाकिट 50 रुपये, कोणी 4 घेतले तर आपण 350ला देऊ, सॉरी 160 रुपयाला देऊ.
हां हां
आणि ह्याच्यामध्ये ब्राऊन अगरबत्ती आपल्याकडे आहे 100 रुपयाला पाव किलो, कोणी 4 घेतले तर 350ला देऊ साहेब आपण.
हां हां अच्छा.
हॅलो.
काका, या इथे या दुकानात यायचं असेल तर आपण इथून कसं यायचं?
तुम्हाला सँडस रोडवरून जवळ जाय गोलदेऊळ म्हटलं तर आपल्याला शेअर टॅक्सी 10-12 रुपये घेते आणि 68 नंबरची बस आहे, तीही गोलदेऊळ आहे, तीही तुम्हाला इथे नळ बाजारच्या नाकावर लोबान गल्ली म्हणून आपली फेमस आहे नळ बाजारामध्ये.
हां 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 लोबान गल्ली, बरोबर बरोबर.
हां.
बघा, इथे यायचं असेल तर हा ॲड्रेस आहे. ॲड्रेस आपल्याला आपण ह्याच्यावरती टायटलवरती आपण टाकणारच आहोत. बघा, इथे येऊ शकता, हा नंबर आहे पाठी. ठीक आहे.
ठीक आहे, यांना बघ इथे काय पाहिजे दाखव.
आता आपण आलोय बबन धूपवाले अगरबत्तीवाल्यांकडे.
हो दादा.
आता आपल्या दुकानाचं नाव बबन धूपवाले ना?
दुकानाचं नाव दादा आपल्या बबन धूपवाले होलसेल, तुम्ही बघू शकता आपला बॅनर लावला तिथे.
हां, अच्छा. आता मला अगरबत्तीचे रेट वगैरे सांगा कसे काय आहेत ते.
अगरबत्ती दादा बघा, ही आपल्याकडे 100 ग्राम अगरबत्तीचा पॅकेट आहे, 20 रुपयाला 100 ग्राम आहे.
हां, 20 रुपयाला 100 ग्रॅम आहे ही.
त्याच्यामध्ये 2-3 फ्लेवर आहेत, 5 फ्लेवर येतात.
हां हां,
कस्तुरीची
याच्यामध्ये 2-3 फ्लेवर येतात.
हे बघा,
कस्तुरी, केवडा केवडा, चंदन.
हा चंदन वगैरे आहेत, मोगरा आहे, याच्यामध्ये चाफ्याचा फ्लेवर आहे. आणि कोणी किलो घेतला ना तर समजा होलसेल पण आपण करतो, होलसेल पण करतो दादा.
अच्छा, हां, होलसेल पण करता.
आपण कोणी जास्त घेतला ना 5 किलो 10 किलो तर 160 रुपये किलो लावून देतो दादा आपण.
हां
आता दुसरं तुम्ही बघू शकता, हे पाव किलोचं पॅकेट आहे दादा आपल्याकडे. हे सेम रेट आहे, हे फक्त पाव किलो 50 रुपयाला आहे, 50 रुपयाला पॅकेट आहे दादा.
हां, पाव किलो बघा, कस्तुरीचा पाव किलो 50 रुपये आहे.
हां, आणि हे पण कोणी जास्त घेतलं तर आपण कमी करून देऊ दादा. 200 रुपये किलो होतात, पण आपण 160 रुपये किलो देतो किलो.
160 रुपये किलो.
हा, अलग अलग फ्लेवर पाहिजे तर अलग अलग भेटेल.
याच्यामध्ये अलग अलग फ्लेवर येणार ना? बघा, याच्यामध्ये गुलाब येणार.
बरेचसे फ्लेवर आहेत दादा, गुलाब आहे, चाफा आहे, मोगरा आहे, कस्तुरी आहे, केवडा आहे.
हां, गुलाब, मोगरा, कस्तुरी आहे, केवडा आहे.
आता तुम्हाला मी मसाला अगरबत्ती दाखवतो बघा, जशी की चंदन झाली, वैष्णवी झाली,
हां हां
विठोबा झाली, पायनॅपल आहे, मॅग्नेट आहे, ही गुलाबाची आहे.
हां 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 हां
आपल्याला 350 रुपयाला जातो, 100 रुपयाला एक पॅकेट आहे पाव किलोचा.
हां.
तुम्ही MRP बघू शकता, MRP 150 रुपये आहे, पण आपण देणार होतो तर 350 रुपयाला 4.
अच्छा, MRP 150 रुपये आहे ना?
हो हो दादा, MRP 150, पण आपण 350ला 4 देणार दादा.
बघा, याची MRP 150 रुपये आहे. आपण 350 रुपयाला हे 4 देणार आहे. अलग अलग फ्लेवर आहे ना?
हो दादा, अलग अलग फ्लेवर,
अलग अलग फ्लेवर भेटणार. गुलाब आहे, मोगरा आहे, त्याच्यामध्ये लेव्हेंडर आहे, वैष्णवी, मा वैष्णवी अगरबत्ती आहे.
बरेचसे फ्लेवर आहेत दादा इकडे. आपल्याकडे ही बेसिक प्राईस आहे, बेसिक रेंज आहे.
बेसिक प्राईज आहे.
हां, हे 100 म्हणजे 350 रुपये ब्राऊन कडा चालू होते, ती आपल्याकडे चांगले चांगले 600 रुपये किलोपर्यंत आहे दादा.
हां, अच्छा.
तुम्ही माझ्या मसाल्याची बघू शकता, मसाला
हां,
मसाला अगरबत्ती आहे दादा आपल्याकडे.
हे मसाल्यामध्ये आहे ना?
मसाला तर दादा प्रत्येकाचा आपला वेगळा वेगळा येते, जसे की मसाला ही बघा, ही 70 रुपयाला पाव किलो आहे अयोध्या.
ह्याचं कसं आहे मसाल्यामध्ये?
ही कस्तुरी 80 रुपयाला पाव किलो आहे, सॉरी 70 रुपयाला 50 ग्राम आहे.
हे अयोध्या 70 रुपये पाव किलो आहे. 70 रुपयाला 50 ग्रॅम आहे.
ही बघा, ही 80 रुपयाला 50 ग्राम आहे.
80 रुपयाला 50 ग्रॅम,
विघ्नहर्ता फ्लोरा 80ला 50 ग्राम आहे.
50 ग्रॅम. हां,
ही शेंदूर दादा आहे 130 रुपयाला.
130 रुपयाला.
हो सर, आपल्याकडे अशा बऱ्याचशा व्हेरायटी आहेत. हो हो.
बाबा स्टॉप कर. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू.